सुभाष सावंत साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही आता नगरसेवक पुढे व्हालच, पण आता सध्या नगरसेवक नाही, त्याची कमतरता मुंबईकरांना सुद्धा वाटते, त्याबद्दल काय सांगाल? नगरसेवक नाही आहे सध्या.
शिवसैनिकांना काय फरक नाही पडत आहे. शिवसैनिक हा मुळापासूनच काम करत आलेला आहे. आजही करणार, उद्याही करणार, परवाही करणार. राजकारण गेलं चुलीत. आम्हाला बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. पण एकनाथ शिंदे साहेबांचं शंभर टक्के समाजकारण चाललेलं आहे. त्यांचे आम्ही फॅन आहोत, बाळासाहेबांचे फॅन आहोत.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका के प्रविभाग या ठिकाणी. या ठिकाणी माजी नगरसेवक सुभाष सावंतजी हे पावसाआधीचे दक्षता याबाबत एक अर्ज देण्यासाठी महानगरपालिका के प्रविभाग अधिकारी यांच्याकडे आलेले आहेत. जाणून घेऊया की नेमकी दक्षता पावसाआधी कशा पद्धतीने घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि अधिकारी यांना कशा पद्धतीने त्यांनी पत्रपुरावा दिलेला आहे की काय काम त्यांच्याकडनं त्यांना करून घ्यायचे आहेत. तर या आपण बघूया कशा पद्धतीने त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. तर आपल्यासोबत सुभाष सावंतजी आहेत, माजी नगरसेवक, आणि त्यांचे बंधू नरेश सावंतजी शाखा प्रमुख. ही सगळी लोकं या महानगरपालिका के प्रविभागात आहेत आणि पावसापूर्वीची दक्षता काय त्यांना सांगायचं आहे आणि अधिकाऱ्यांशी ते काय बोललेले आहेत आपण त्यांच्या जाणून घेऊया. सुभाष सावंतजी, ज्या पद्धतीने महानगरपालिका के प्रविभाग या ठिकाणी आपण आलेला आहात आणि पावसापूर्वीची दक्षता याबाबत आपण एक सूचना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे, काय सांगितलं साहेब तुम्ही त्यांच्याशी, काय बोललात?
मी या ठिकाणी त्यांना जे पावसापूर्वी करायला पाहिजे त्याची संपूर्ण माहिती मी या पत्राद्वारे एक्झिक्युटिव्ह तावडे साहेब आहेत त्यांना दिलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, अपघात झाल्यानंतर धावण्यापेक्षा अगोदर धावलेलं बरं, असं आम्हाला आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या विभागाचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची सर्व पदाधिकाऱ्यांसोबत एक्झिक्युटिव्ह तावडे यांना भेट दिली आणि त्यांना सांगितलेलं आहे की ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या बाहेर स्पीड ब्रेकर वगैरे, स्पीड ब्रेकर, झेब्रा पट्टा आणि लहान मुलांच्या ये आय जायचा बोर्ड आहे तो कुठच्या कुठच्या शाळेवर नाही, त्या सगळ्या शाळेंवरती ते लागले पाहिजे. याच्या अगोदर आमचे मित्र प्रसाद गवळी आणि गजानन तरळ यांनी पंच्याऐंशी शाखेतर्फे या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. पण आम्ही सांगितलेले अंधेरी पूर्व आणि पार्ला पूर्व या विभागामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, जसं झाडावरती लोड आहे तो लोड कमी झाला पाहिजे, कुठे कचऱ्याच्या पेट्या तुटलेल्या आहेत त्या बदली केल्या पाहिजे, गटारं साफ झाली पाहिजे, आणखी ज्या ज्या गोष्टी या पावसाळ्यापूर्वी निग निगडीत आहेत त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. हा आम्ही पत्र आज तावडे साहेबांना दिलेलं आहे. आणि आम्ही विशेष म्हणजे आजच आजच मी आमचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांच्याशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरलं की पार्ल्यामध्ये आपत्कालीन यंत्रणा ही शिवसेनेची, बी एम सीचे ते असतेच, बी एम सीचे सगळे नंबर्स वगैरे आम्ही घेणार, पण शिवसेनेची आपत्कालीन यंत्रणेचं लवकरच आम्ही उद्घाटन करू आणि त्याला सगळ्या यंत्रणासाठी कुणाल सरमळकर यांनी सांगितले आहे की त्यांची व्यवस्था ते करणार आहे. मग जॅकेट असो, पावडा असो, कोयता असो, कुऱ्हाड असो, रस्सी असो, या सगळ्या गोष्टीची आम्ही एका शाखेमध्ये उपलब्धी ठेवणार. त्यांना एक नंबर देणार आपत्कालीनचं. जसं बी एम सीला केल्यानंतर आम्हाला आले तर आमचे कार्यकर्ते पटापट त्या ठिकाणी जाऊन.
सुभाष सावंतजी, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की येणाऱ्या पावसामध्ये जर चांगलं काम केलं तर त्या अधिकाऱ्याला आम्ही पुष्पगुच्छ देऊ आणि नाही काम केलं त्याला दंड करू, अशा पद्धतीने सुद्धा भूमिका एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेली आहे.
अत्यंत मार्मिक उदाहरण साहेबांनी दिलेलं आहे. काम करेल तो तरळ म्हणजे राहील, काम नाही करेल त्याची सुट्टी. आणि तरळ तुम्हाला नाही बोलत आहे मी, तुम्हाला या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, आपला पण परिवार या मुंबईमध्ये राहतं, तसं समजून सर्वच आपला परिवार समजून ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, मला एक या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह तावडे साहेब आणि एई राणे साहेबांना धन्यवाद द्यावे लागतात. आम्ही दिलेल्या तक्रारीचं ताबडतोब अंडरलाईन करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, मी त्यांना धन्यवाद देतो. ज्या दिवशी सगळी कामं होतील एक्झिक्युटिव्ह तावडे साहेब, राणे साहेब, त्या दिवशी आम्ही सगळे जसे आज आलो तसे पावसाळ्यामध्ये तुम्हाला पुष्पगुच्छ दिल्याशिवाय राहणार.
सुभा सुभाष सावंत साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही आता नगरसेवक पुढे व्हालच, पण आता सध्या नगरसेवक नाही, त्याची कमतरता मुंबईकरांना सुद्धा वाटते, त्याबद्दल काय सांगाल? नगरसेवक नाही आहे सध्या.
शिवसैनिकांना काय फरक नाही पडत आहे. शिवसैनिक हा मुळापासूनच काम करत आलेला आहे. आजही करणार, उद्याही करणार, परवाही करणार. राजकारण गेलं चुलीत. आम्हाला बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, पण एकनाथ शिंदे साहेबांचं शंभर टक्के समाजकारण चाललेलं आहे. त्यांचे आम्ही फॅन आहोत, बाळासाहेबांचे फॅन आहोत.
आत्ता आम्हाला असं वाटतं की या पावसाळ्यामध्ये आम्ही तुम्हाला खास करून महिला आघाडीसुद्धा या कामासाठी उतरलेली आहे. लक्षात ठेवा, आपल्या घरदार सगळं आहे, मुलं बाळं सगळं आहे, पण समाजासाठी ही जे ये, ये तो खाली झाकी आहे, पिक्चर अभी एटी टू में बाकी आहे, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे मला आनंद वाटतो की ही मंडळी जेव्हा आमच्या पाठीशी उभी राहतात तर काम करण्याचा हुरूप होतो.
Thank you साहेब. आपल्यासोबत सुनंदा कदमजी आहेत, महिला विभाग प्रमुख आहेत. काय सांगाल, ज्या पद्धतीने आज केपूर विभागामध्ये पावसाआधी जी आपण दक्षता घ्यायला पाहिजे, आपण सुद्धा उपस्थित आहात, एक जबाबदार आपण कार्यकर्ते म्हणून काम करत असता, कसं बघताय हे काम झालं पाहिजे?
पावसाळा यायच्या आधी आम्ही दक्षता घेतोय. पावसाळा आल्यानंतर आपत्कालीन धावण्यापेक्षा आधी दक्षता घेऊन त्याच्यावर निवारण करणे हे योग्य आहे. आणि आज खरं म्हटलं तर आमचे बाळासाहेबांची पण शिकवण आहे. आमचे एकनाथ शिंदे साहेब तर खूपच काम करतात. आज स्वतः ते उतरून नाल्याचे परीक्षण करत आहेत. त्यांची तर असं असं त्यांचं चालू आहे की असं वाटतं की आम्ही आराम करतोय पण ते आराम नाही करत. त्यांचा बघून आम्हा पण महिलांना एवढं हुरूप आलंय की त्यांच्यासारखं आपणही काम करावं म्हणून आज सगळ्या महिला पुरुष आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी येऊन आज आम्ही इथे भेट दिली आणि आमच्याकडे जे काय समस्या होते ते आम्ही मांडल्या.
काय सांगाल, ज्या पद्धतीने चौऱ्याऐंशीमध्ये कचऱ्याबाबतचा तुम्ही प्रश्न उचलला होता,
अ, मी जया पांचाल, शाखा प्रमुख चौऱ्याऐंशीमध्ये राहते. म- मी जे कचऱ्याचा प्रश्न उद्भवला त्याचं कारण तिथे पहिला कचरा कचराकुंडी होती, पण अ, काही कालांतराने ती स्थानिक लोकांच्या कंप्लेंटमुळे ती कचराकुंडी उचलली गेली आणि आता तिथे कचराकुंडी नाही आहे. तो संपूर्ण कचरा रस्त्यावर पसरलेला असतो. बाजूला जीवन विकास हॉस्पिटल आहे, सोसायटी आहे, येण्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो. घरात पण जे कचरा घ्यायला येतात व कचरा जमा करायला येतात ते लोक अधिकारी आहेत, त्यांची माणसं येत नाहीत. आम्हाला कचरा टाकायचा कुठे हा प्रश्न पडतो. पावसाळा जवळ आला आहे, आता हा कचरा आम्ही काय आठ दिवस चार दिवस घरात साठवून ठेवू शकत नाही. मग हा आमचा प्रश्न आम्ही तावडे साहेबांना सांगितला किंवा आम्ही बी एम सीत येऊन त्यांना ते सांगा निदर्शन आणून दिलं की आम्ही हा पुढे काय करायचं, हा कचरा कुठे नेऊन टाकायचा. तर त्याच्यावर आम्हाला ते काय आता कळेलच थोड्या दिवसात की काही हे करतील ते.
काय सांगाल, आज महानगरपालिकेत आपल्या सर्वांची भेट झालेली आहे, कसं काम होणार आहे, तुम्हाला वचन विश्वास दिलेला आहे?
ज्या पद्धतीने तावडे साहेबांनी आश्वासन दिले ते नक्कीच करतील एवढी खात्री पडली आम्हाला.
शूटिंग झाले सगळ्यांचं, राणे साहेब गेले.
येस.
Thank you Saheb.